नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत पाकातले रव्याचे लाडू. तर आता आपण काय करूया की रवा भाजायला घेऊया. त्याच्यासाठी आपण जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आपण गॅस चालू करूया. मध्यम गॅस आपण चालू केलेला आहे आणि कढई तापल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण तूप घालूया.
आणि हे तूप जे घेतले आपण ते आपण विकतचं तूप घेतोय, म्हणजे थोडंसं ते कच्चट असतं, म्हणजे ते तरसत नाहीये म्हणून आपण विकतचं तूप घेतलेलं आहे. गाईचं घ्या किंवा म्हैशीचं घ्या, कोणतंही घेतलं तरी चालेल. आणि त्याच्यासाठी जो आपण रवा वापरणार आहे तो आपण आज अर्धा किलोचे करतोय लाडू. तर मीडियम साईजचा जो रवा असतो तो चाळून आपण स्वच्छ घेतलेला आहे, तर अर्धा किलो रवा घेतलेला आहे. आणि तूप थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये रवा टाकतोय, म्हणजे काय होतं तो पटकन फुलला जातो रवा. आणि बारीक गॅसवरती आपण छान असा तो रवा भाजणार आहोत,
आता थोडासा गॅस बारीक करते आणि मग आता त्याच्यामध्ये आपण रवा घालूया. तर हा घेताना आपण चार कप सपाट भरून घेतलेला आहे रवा आणि जर वजनी प्रमाणात म्हणाल तर पाचशे ग्रॅम आहे,
म्हणजे अर्धा किलो.
अर्धा किलो सगळा रवा घालूया त्याच्यामध्ये. सगळं तूप जे आहे ते त्याला व्यवस्थित रव्याला लावून घेऊया. आधी गॅस आपण बारीकच ठेवतोय.
आणि आपल्याला रवा भाजताना नेहमी गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाही तर जा म्हणजे मोठा केला तर काय होतं वरून लगेच तो करपला जातो आणि पाकामध्ये टाकल्यानंतर तो असा तो थोडा कडक राहतो. तर आपण इथं अगदी बारीक गॅसवरती फुलवत फुलवत म्हणजे त्याला चांगला फुलला पाहिजे रवा आपला, असा भाजून घेतोय. आणि ह्याला वेळ तरी खूप लागणार आहे, निदान अर्धा किलो भाजायला आपल्याला साधारण पंधरा ते सोळा मिनिटं अगदी लागतातच.
अगदी तूप जे आपण घातलं होतं ते सगळं या रव्याला व्यवस्थित लावून घेतलंय आणि आता थोडासा गॅस आपण मोठा करूया आणि अगदी व्यवस्थित मंद गॅसवर हे पंधरा ते वीस मिनिटं खमंग असं भाजून घेऊया.
हो.
रवा पण छान खमंग भाजलेला आहे, सगळीकडे मस्त त्याचा सुगंध दरवळलाय. आणि हो
आणि अगदी तो फुलल्यासारखा दिसतोय बघ, म्हणजे रवा असं ते उचलून दाखवलं तर तो अगदी असा फुललाय रवा म्हणजे.
आणि आता आपण इथे गॅस बंद करूया. पुन्हा तो जे काही कढईत आपण ठेवणार आहे पाक होस तोपर्यंत त्या हीटवर तो आणखीन भाजला जाईल. आणि आता पाक करायला घेऊया.
तर आता आपण पाक करायला घेतोय, पण त्याच्या अगोदर आपण साखरेचं आणि रव्याचं प्रमाण हे कसं घ्यायचं हे बघूया, कारण साखरेचा पाक करताना हा अगदी रव्याच्या लाडूचा केअरफुली करावा लागतो आपल्याला. तर आता आपण अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी वजनी प्रमाण जर पाहिजे असेल तर चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला कपात हवं असेल तर काय आहे ते आपलं दोनशे ग्रॅमचा जो कप असतो तो भरून तीन कप रवा आणि दोन कप साखर, म्हणजे आपण तीन भाग केले रव्याचे की दोन भाग आपण साखर घालतोय, तर हां दोन असं प्रमाण आपलं आहे.
म्हणजे थोडक्यात तीनास दोन प्रमाण आहे. आणि हेही जर तुम्हाला कन्फ्युजन वाटत असेल तर आपल्या घरात भरपूर म्हणजे काही जणांकडे वजन नसतं किंवा कप नसतात, तर अशा वेळेला काय करायचं की आपल्या घरातली एक मेजरमेंटची वाटी बघायची, साधारणतः मध्यम आकाराची, आणि तेच माप आपण रव्याला आणि साखरेला वापरायचं. म्हणजे थोडक्यात जे तुम्ही माप घ्याल ते तीन भाग रवा घ्यायचं आणि त्याच वाटीनं दोन भाग साखर घ्यायची. हे सगळ्यात उत्तम आहे.
हो.
म्हणजे जर ग्रॅममध्ये घेतलं तर पाचशे ग्रॅम आपण रवा घेतलाय, त्याच्यानंतर आपण चारशे ग्रॅम साखर घेतली.
आणि
जर कपामध्ये घ्यायचं असेल तर तीन कप भरून आपण रवा घेतलाय, दोन कप साखर घेतली. आणि जर तुम्हाला घरच्या मेजरमेंटनी काही करायचं असेल तर कोणतेही एक बाऊल तुम्ही घ्या किंवा वाटी घ्या आणि त्यांनी तुम्ही मोजमाप करा. तर आता आपण पाक करूया.
तर त्याच्यासाठी आपण साखर घालूया आणि साखरेच्या निम्म पाणी, म्हणजे आता दोन कप आपलं भरून साखर आहे तर आता आपण एक कप पाणी घालतोय. साधारण साखर बुडेल इतपत, थोडंसं कमी जास्त झालं तरी चालू शकतो, कमी झालं तर पाक लवकर येतो, जास्त झालं तर थोडासा वेळ लागतो. तर गॅस सुरू करते मी आणि अगदी आपली साखर विरघळेपर्यंत आपण गॅस बारीकच ठेवणार आहोत, मोठ्या गॅसवरती नाही आपण साखर विरघळून घेणार आहोत. उकळी आलेली आहे, साखरसुद्धा विरघळलेली आहे आपली आणि आता एक दोन मिनटं झालेली आहेत.
म्हणजे ह्याच्या पुढे आता सतर्क राहायला पाहिजे की कधीही पाक होऊ शकतो, म्हणजे सारखा चेक करायचा.
हां हां सतर्क राहायचं आहे आता, होऊ शकतो. अगदी सारखं हो चेक करायचा आणि अगदी आपल्याला वाटत असेल तर गॅस बंद करायचा आणि चेक करायचा, कारण तेवढ्यातसुद्धा तो पुढं जातो आणि रव्याचा लाडू एकदम अगदी कडक होतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला अगदी आपण एक सेकंद हलवायचे, दहा सेकंद वगैरे चेक करायचा आणि जेव्हा वाटेल तेव्हा गॅस बंद करून आपण चेक करणार आहोत. आपण साखर विरघळल्यानंतर तीन ते चार मिनटं लागलेले आपला पाक यायला. तर आता तुम्ही इथं बघू शकताय त्याला लास्टचा जो मी आता गॅस बंद करते आणि आपण चेक करूया, म्हणजे पुढे जाणार नाही पाक आपला. तर आता हे शेवटचा ड्रॉप जे येतो त्याला थोडीशी अगदी तार येते, म्हणजे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे.
तार येते आणि पुन्हा वरती जाते.
आणि परत ती वरती जाते. हां हां अगदी हा पाक झालेला आहे.
येस,
आपण दुसरी पद्धत बघूया. डिशमध्ये थोडंसं पाणी घेतले आपण, त्याच्यामध्ये असा एखादा ड्रॉप टाकायचा
पुढे धर.
आणि इथे अशी टिकली आपल्याला अशी अगदी आपण लावतो ना टिकली, तेवढी अशी ही हा तरंगते वरती.
ती तरंगते वरती.
म्हणजे हा पण एक पाक बघायचा प्रकार आहे. तर ह्यानी सुद्धा तुमच्या लक्षात येते, अगदी टाकल्यानंतर तो गोळा खाली बसत नाहीये, नाही तर मग पुढं गेला म्हणायचा. आणि जेव्हा आपण हे टाकलं, अजून एकदा टाकून दाखवते मी, टाकल्यानंतर ही टिकली आपली वरती तरंगते, म्हणजे हा पाक आता रव्याच्या लाडवासाठी आलेला आहे. आणि जर हाताने बघायचं असेल तुम्ही तर बोटानेही बघू शकता की त्याची पद्धत आहे बघायची. बोट कोरडं पाहिजे, थोडंसं थंड, आणि आपण सगळं हे गॅस बंद करून बघतोय. ही अशी थोडीशी एक तारी तयार झालेली आहे. तर आपला पाक आलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण एखादा टेबलस्पून घरचं तूप, जे आपण खूप छान स्मेल असतो त्याला, लाडूसुद्धा अगदी मऊ होतात म्हणून आपण घरचं तूप घालतोय.
एक टेबलस्पून वेलदोड्याची पूड घालतोय, दोन चमचे,
आणि अगदी गरम पाकामध्ये आपला गरम गरम रवा घालतोय. तर आता आपण रवा घालून घेऊया. आपण सगळा याच्यामध्ये रवा घालून घेतला. सगळं छान हलवून घ्यायचं, गुटळ्या वगैरे मोडून. आणि हे दिसताना तर तुम्हाला खूप पातळ दिसत असेल, पण हे असंच मिश्रण व्हायला पाहिजे, नाहीतर काय होतं लगेच पुढं जातो आणि लगेच बांधायला येतो आपला लाडू आणि तो लाडू मग कडक होतो.
आणि रवा रवा खाल्ल्यासारखा होतो.
तर हां, रवा असं वाटतं. हां,
म्हणजे पाकात जेवढा हा रवा मुरेल तितका रव्याचा लाडू छान लागतो.
हो,
मग त्याला कमीत कमी एक दीड तास तरी लागला पाहिजे.
दीड दो हो दोन दीड दोन तास अगदी.
जास्तीत जास्त मग तुम्ही तीन चार तासांनी सुद्धा तो वळायला येऊ शकतो.
हो,
फक्त अगदी अर्धा तासात जर आला तर तो जराशी कडक होतो.
तर आपलं छान हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण सगळं हलवायचं आणि त्याला झाकून ठेवायचं आणि परत एक दहा ते पंधरा मिनिटांनी परत एकदा उघडून बघायचं, ते सगळं हलवायचं आणि परत एकदा झाकून ठेवायचं. आणि त्याच्यावरती आपल्याला कळतं की किती वेळाने आपला लाडू वळायला तयार होणार आहे. तर पाकावरती पण राहतं, जर जास्त कमी तुमचा पाक झाला असेल तर वळायला चार ते पाच तासांनी सुद्धा येतं, अजिबात घाबरायची गरज नाही. आणि जरासा पुढे गेला असेल तर लगेच येतं. तर आता आज आपला बघूया किती वेळात तयार होतोय तो. तर आपण पाकात लाडू घालून ठेवलेला त्याला दोन तास झालेला आहे. तर आता आपण त्याला फक्त पंधरा पंधरा मिनिटांनी दोनदा त्याला हलवून घेतलं होतं आणि नंतर एक तास तरी आपण त्याला काही हलवलेलं नाहीये, असंच ठेवलं. तर आता आपण बघूया ते कसं झालंय. कारण ह्या टोकानी बघायचं आपलं किती ओलसर आहे, घट्ट झाले. तर हे अगदी असं ह्याच्यामध्ये मी उलटण्याच्या टोकानी बघते तर छान असं ते ओलसर पण आहे आणि घट्टही झालेलं आहे. तर आपला पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. तर आता आपण हे सगळं एका ताटात काढून घेऊया.
छान असं आत खूप सॉफ्ट झालेला आहे. सगळा जो काही आपण पाक केला होता तो मस्त असा रव्याने सगळा शोषून घेतलेला आहे. आणि एखादा असा हाताचा मुटका करून बघायचा, मस्त आपला लाडू वळला जातो. ह्याचा अर्थ आता हे वळायला आलेले आहेत. आणि अजून कोरडं न होऊ देता त्याच्या आधीच आता जेव्हा हे लाडू वळले जात आहेत असं वाटतं, या स्टेजला सगळे लाडू वळून घ्यायचे.
आणि स्मिता, हे लाडू आपण आता अर्धा किलोच्या प्रमाणात करतोय आपण, पण जेव्हा एक किलोचं वगैरे करतोय तेव्हा काय करायचं, अर्धी बाजू फक्त काढून घ्यायची आणि नंतर अर्धी बाजू तशीच त्या भांड्यामध्ये ठेवायची. कारण सगळं एकदम काढून घेतलं तर लाडू नंतर नंतर तो वळला जात नाही व्यवस्थित, हा मोकळा मोकळा होतो.
मोकळा मोकळा होत जातो. छान सगळं आपण हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. त्यातल्या ज्या काही गाठी होत्या, म्हणजे जे चिकटलेल्या होत्या पाकात घातल्यानंतर, त्या थोड्याशा अशा सगळ्या मोकळ्या करून घेतल्यात. आणि आता आपण लाडू वळायला घेऊया. ॲक्च्युली आता लाडू वळतोय आपण, तर सगळे लाडू एकसारखे व्हावेत आणि छान दिसावेत ह्याच्यासाठी आपण एक मेजरमेंटचा थोडा छोटासा कप घेतलाय. तुमच्याकडे जे काही असेल आणि तुम्हाला कुठल्या साईजचा करायचा आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही एक मेजरमेंटची वाटी घ्या, त्यांनी करा, किंवा मग अंदाज असेल तर तुम्ही सरळ लाडू वळू शकता. आपण एकसारखे दिसावेत म्हणून थोडंसं या मेजरमेंटनी घेतोय.
आणि लाडू वळायला लागूया आपण.
त्याला आपण बेदाणा लावूया, कारण रव्याच्या लाडूला बेदाणा दिसतोही छान आणि त्याच्यामध्ये लागतोही छान अगदी तो. आणि काय ड्रायफ्रुट्स कुणाला काय हवे असतील ते त्याचे घालू शकतो आपण, काजू बदाम वगैरे.
छान एका हाताने वळला जातोय तो. आणि आत्ता थोडंसं अजून ते कोमटसर पीठ आहे, ओलं आहे, या स्टेजला लाडू वळायचे. अदरवाईज जेव्हा आपण ते मोकळं करतो तेव्हा ते थोडंसं कोरडं कोरडं व्हायला लागतं.
हो, व्हायला लागतं. हां.
आणि सगळे लाडू हे वळून झाले की पुन्हा एक दहा मिनिटांनी ते लाडू सेट होतात छान. आणि मग पुन्हा व्यवस्थित जर त्याला शेप द्यायचा असेल तर तुम्ही हातावर एकदा घेऊन थोडंसं त्याला असा असा केला की पुन्हा लाडू मस्त असे गोल होतात. तर आता या आकाराचा आपला छान लाडू झालेला आहे. हा अगदी म्हणजे एवढा लाडू अगदी छान परफेक्ट आहे, खूप मोठा पण नाही आहे आणि अगदी छोटा पण नाही आहे. तर आता अशाच पद्धतीनं या मापाने आपण सगळे लाडू करून घेऊया. अशा पद्धतीनं आपले सगळे लाडू वळून तयार आहेत. आणि आपण हे जे काही प्रमाण घेतलं होतं तर ते अर्धा किलोचं होतं, त्याच्यामध्ये आपले पंचवीस लाडू तयार झालेले आहेत. तर आता बऱ्याच वेळेला असं होतं की दिवाळीत बाबा पंचवीस लाडू पुरतील का, तर ह्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त हवे असतील लाडू तर ह्याचं प्रमाण डबल करा, म्हणजेच एक किलोचे करा, पन्नास लाडू होतील. त्याच्यापेक्षा पण जास्त हवे असतील तर एक्झॅक्ट परत चौपट प्रमाण जर केलं तर तुमचे दोन किलोचे तयार होतील. आणि साईज आपण हा मध्यम साईज केला, ह्याच्यापेक्षा लहान केले तर थोडेसे आणखीन होतील, ह्याच्यापेक्षा थोडा लाडू मोठा केला तर थोडेसे अजून कमी होतील. ते तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही करू शकता, लहान मोठा साईज ते. आणि आज आता आपण हे जे लाडू आहेत ते वळून झाल्यानंतर सुद्धा एक दहा पंधरा मिनिटांनी ते छान सेट होतात आणि पुन्हा थोडासा तो लाडू जो आहे तो ड्राय होतो, त्यामुळे ते मऊ असतानाच थोडंसं कोमट असतानाच आपण वळून घेतलेले आहेत. तर आता एखादा लाडू आपण जो काही दहा मिनिटं झाली आहेत खालचा हा तो मोडून बघूया की कसा झालाय, आतून सॉफ्ट झालाय का.
आणि आपण हे दोन तास अगदी मुरत ठेवलेलं होतं, त्यामुळे अगदी रवा आपला मस्त फुललेला आहे.
तर हा आपण लाडू मोडून बघूया. छान सुंदर झालेला आहे, आतून इतका सॉफ्ट झालेला आहे, वरून पण छान झालेला आहे.
आणि त्याला रवा सुद्धा वरती थोडा थोडासा अगदी दिसतोय आपल्याला तो, म्हणजे तो अगदी फुललेला आहे, ह्याच्या ह्याच्यावरून कळतं.
हां, अगदी
नाहीतर काय होतं, जर कमी पाक झाला असेल ना तर अगदी ते गोल गोल दिसतात, पेड्यासारखे दिसतात लाडू.
हां,
हां.
अगदी छान झालेला आहे लाडू. तर या पद्धतीनं या दिवाळीमध्ये नक्की हे लाडू ट्राय करा. पाक कधी तुमचा चुकणार नाही आणि आम्हाला खात्री आहे अजिबात तुमचा पाक चुकणार नाही आणि यावेळेचे लाडू तुमचे खूप छान होणार. आणि आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा.
आणि स्मिता, गेल्या वर्षी सुद्धा आपण खूप व्हिडिओ दिवाळीच्या फराळाचे टाकलेले आहेत आणि ह्या वर्षी सुद्धा केलेले आहेत, ते सुद्धा जरूर बघा तुम्ही.
आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक आणि शेअर करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.